अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, जे लोक आपल्यापासून दुरावलेले आहेत किंवा जी लोक आपल्यापासून लांब गेलेली आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातून दुरावलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येईल. बऱ्याच वेळा बऱ्याच घरांमध्ये ही समस्या असते की घरामध्ये चार लोक राहत आहे किंवा दहा लोक राहत आहे, पण त्यातला एक तरी व्यक्ती हा आपल्यापासून दुरावलेला असतो. कधी आपली पत्नी आपल्यापासून लांब असते, कधी आपला पती आपल्याशी नीट वागत नसतो, कधी आपली जी सासू असते ती आपल्याला किंमत देत नसते, तर कधी आपलीच आई आपल्यापासून लांब असते. बऱ्याच वेळा पती पत्नीचं पटत नाही, मुलाचं वडिलांचं पटत नाही, मुलीचं आईचं पटत नाही. बघा, न पटणारी अशी नाती असतील किंवा तुमच्या आयुष्यातून दुरावलेली तुमची एखादी हक्काची जवळची व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला पुन्हा तुमच्या आयुष्यात परत आणायचं असेल, त्या व्यक्तीने तुमच्यावरती प्रेम करावं असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही जे सांगाल, तुम्ही जे म्हणाल ते सर्व काही त्या व्यक्तीने तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटत असेल, तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो शेवटपर्यंत बघा. खूप महत्त्वाचा हा उपाय आहे, कारण आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या ह्या समस्या आहेत. मी पर्सनली बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे. अगदी दोन दिवसापूर्वी मी ज्या कमेंट वाचलेल्या आहे त्यामध्येही ही एकच समस्या, ताई पत्नी बोलतच नाही, ताई पती माझ्याशी नीट वागतच नाही, ताई मुलं खूप चिडचिड करतात, सासू माझ्याशी नीट वागत नाही. ह्या समस्या प्रत्येक घरोघरी आहेत. ह्या जर दूर करायच्या असतील आपल्या आयुष्यातून, आपल्याला दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात पुन्हा परत आणायचं असेल तर हे उपाय नक्की करा. बघा, मसाल्याचे मसाल्याचे असे काही विशिष्ट पदार्थ असतात ज्या पदार्थांचे शास्त्रामध्ये सांगितलेले काही तोडगे आणि उपाय आहेत. अचूक तोडगे आणि अचूक उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनामध्ये त्याचा चांगला रिझल्ट होतो. जेव्हा धनप्राप्ती हवी असते तेव्हा आपण हिरव्या वेलचीचे उपाय करतो. जेव्हा पैसा स्थिर राहत नाही तेव्हा आपण लवंगाचा उपाय करतो. जेव्हा आपण गरिबी दूर करण्यासाठी प्रयत्न करतो किंवा जेव्हा आपण दरिद्रतेला संपवण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा आपण दालचिनीचे उपाय करतो. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपली एखादी इच्छा सतत अपूर्ण राहते तेव्हा आपण तमालपत्राचे उपाय करतो. तसंच जेव्हा अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करायची असेल, समोरील व्यक्तीला वश करायचं असेल तर वशीकरणासाठी आपण सुंठ वापरतो. सुंठ देखील खडा मसाला मसाल्याचे जे पदार्थ असतात त्यामधीलच एक पदार्थ आहे. कुठेही आजूबाजूला दुकान असेल, डीमार्ट असेल, छोटं मॉल असेल, अगदी काहीही शॉपिंग सेंटर, तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि एक थोडीशी सुंठ तुम्हाला घरी आणायची, एक छोटासा सुंठेचा तुकडा तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे आणि एक सफेद रंगाचं कापड आणायचं आहे. आता सगळ्यात पहिले हा उपाय कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारीच करायचा आहे. पंधरा दिवस बघा, महिन्यातले पंधरा दिवस कृष्ण पक्षाचे आणि महिन्यातले पंधरा दिवस हे शुक्ल पक्षाचे असतात. त्यापैकी जो शुक्ल पक्ष असेल त्या शुक्ल पक्षातील जो शुक्रवार येईल त्या शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळात तुम्ही हा उपाय कराल त्या वेळात स्वच्छ पवित्र स्नान करायचं. अंघोळ केल्यानंतर सफेद रंगाचे वस्त्र परिधान. बघा, शास्त्रात हा जो उपाय सांगितलेला आहे त्यासाठी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर सफेद रंगाचं एक कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडाच्या वरती तुम्हाला एक सुंठेचा छोटासा तुकडा ठेवायचा आहे. ठीक आहे, सुंठ तिथे ठेवली की त्याच्यानंतर तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, फुलवाल्या अख्ख्या दोन लवंगा. दोन लवंगा घेत असताना एक लवंग तुमच्या नावाची असली पाहिजे आणि दुसरी लवंग ही त्या व्यक्तीच्या नावाची असली पाहिजे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. पहिली लवंग तिथे ठेवत असताना तुम्हाला स्वतःचं नाव घ्यायचं आहे. आता पहिली लवंग मी हातात घेतलेली आहे, उजव्या हातात घ्या म्हणा. आता माझं नाव पल्लवी, ते मी म्हणणार पल्लवी, इतकंच म्हणा आणि ती लवंग ठेवा. दुसरी लवंग घ्या आणि दुसरी लवंग घेत असताना मात्र जो मंत्र सांगतीये तो मंत्र एक्कावन्न वेळा म्हणा. आता हा उपाय मी करत आहे माझ्या बहिणीसाठी, तर मी म्हणणार ओम ह्रीम श्रीम क्लीम नंदिनी वश वश स्वाहा, कारण मी माझ्या बहिणीला जवळ आणण्यासाठी हा उपाय करत आहे. समजा मी हा उपाय करत आहे माझ्या पतीसाठी, माझ्या पतीचं नाव आहे सागर. ओम ह्रीम श्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन एक्कावन्न वेळा हा मंत्र म्हणायचा आणि दुसरी लवंग जी आहे ती त्या कापडावर ठेवून द्यायच्या. दोनही लवंग आणि सुंठ तीनही गोष्टी सफेद रंगाच्या कापडात घट्ट बांधायच्या. तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातामध्ये घेऊन त्या पोटलीला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. माझ्या आयुष्यातून दुरावलेली ही व्यक्ती आता माझ्या आयुष्यात पुन्हा परत आलेली आहे आणि आता सगळं काही माझं चांगलं आणि छान चालू आहे.
पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या पोटलीला देऊन झाल्या की त्याच्यानंतर तिथून त्या शुक्रवारपासून चोवीस तास कंटिन्यू, किती चोवीस तास कंटिन्यू सुंठ आणि लवंग बांधलेली ही सफेद रंगाची पोटली तुम्हाला तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे, आपल्या स्वतःच्या जवळ. ठीक आहे. आणि चोवीस तास पूर्ण झाले, ठीक आहे, चोवीस तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही सुंठ आणि त्या दोनही लवंगा यांची मिक्सरला पावडर करायची आहे किंवा कुटून अगदी तुम्ही केली तरीही चालेल. याची तुम्हाला एक छान पावडर बनवायची आहे आणि तयार केलेली ही जी पावडर आहे ही तुम्हाला त्या व्यक्तीच्या जेवणात, तुम्ही चहा बनवाल, जेवण बनवाल, काहीही बनवाल, गोड काही बनवाल तर त्यामध्ये किंचित टाकायची आणि त्या व्यक्तीला खाऊ घालायची आहे. आता जोपर्यंत पुरेल, कुणाला आठ दिवस पुरेल, कुणाला वीस दिवस पुरेल, कुणाला एक महिना, कुणाला दोन महिना, जेवढ्या दिवस पुरेल, जेव्हा जेव्हा, आता रोजच दिलं पाहिजे असं काही नाही, पण जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा फक्त चिमूटभर पावडर त्या पदार्थात घालायची आणि ते तुमच्या पतीला, मुलांना, आईला, सासूला, कुणालाही ते खाऊ घालायचं. जसं जशी तुमची ती पावडर संपत येईल, जसं ती नष्ट होत येईल, तसा तुम्हाला त्या उपायाचा रिझल्ट दिसायला लागेल. दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती जवळ यायला लागेल, लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. तुमच्या घरातून, कुटुंबातून किंवा तुमच्यातून जी व्यक्ती खूप दुरावलेली होती ती व्यक्तीसुद्धा तुमच्या कुटुंबात, तुमच्या घरात पुन्हा परत येईल. ही एक वस्तू तुम्ही सोबत ठेवून जर त्या व्यक्तीला खाऊ घातली ना, लक्षात ठेवा, कितीही दुरावलेला व्यक्ती असेल तर नक्कीच तुमच्याकडे वश होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.